ही आपलंच कर्तव्य आहे. निदान आपण आपले कर्तव्य तरी नीटपणे पार पाडले पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता की किती म्हणजे सुंदर असं दृश्य आहेत किल्ल्यावरती. तर तुम्ही हे म्हणजे दृश्य म्हणजे हे पाहता, हे बघता, पण तुम्ही तिथे कचरा वगैरे करता, घाण करता. मग म्हणजे तुम्ही आपलाच इतिहास म्हणजे तुम्ही खराब करत आहेत. म्हणजे आपल्याला आपला इतिहास पुढे न्यायचा आहे का मागे न्यायचा आहे हे तरी आता आपण ठरवायला हवं ना. जर तुम्ही तिथे कचरा करणार, घाण करणार, मग तिथे स्वच्छता कशी राहणार? तुम्ही तुमच्या घरात तरी असं म्हणजे करता कधी कचरा किंवा काय? तुम्हाला स्वच्छता हवी असते ना. तसंच आपले गडकिल्ले देखील आपल्या घरासारखे आहेत, आपल्या मंदिरासारखे आहेत. तर त्याची स्वच्छता निदान आपण राखली पाहिजे असं तरी मला वाटतं. आत्ताच मी म्हणजे बोलले की मंदिरासारखे आपले गडकिल्ले आहेत. आपण आपल्या मंदिरासारखं त्यांना ठेवलं पाहिजे, पूजलं पाहिजे. कारण याच राजगडावरती महाराजांचं 27 वर्ष वास्तव्य होतं. म्हणजे सर्व सुखाचे क्षण, दुःखाचे क्षण ह्या राजगडाने पाहिले आहे. आणि आपण इथे येऊन जर कचरा करत असेल तर ती किती निर्लज्जवानी गोष्ट असेल. म्हणून मला असं वाटतं की निदान आपण आपल्या गडांची म्हणजे जपले पाहिजे, जगले पाहिजेत, स्वच्छता ठेवली पाहिजे. तर कृपया माझी विनंती आहे, तुम्ही गडकिल्ले बघण्यास जात आहात किंवा त्याचा इतिहास बघण्यास जात आहात तर कृपया तुम्ही तिथे कचरा करू नका. तुम्ही तुमचा जो काही कचरा आणला असेल किंवा काय असेल तर तो तुमच्यासोबत परत तुम्ही खाली पण घेऊन जात जावा, एवढीच माझी विनंती. तर आता तुम्ही पाहू शकता की आम्ही आत्ता म्हणजे जी संजीवनी माची आम्ही पाहिली त्याच्या खालून हा रस्ता आहे. म्हणजे पूर्ण दोन्ही बाजूने तटबंदी आहेत आणि तिथून हा रस्ता आहे. तर तुम्ही हा मुखवटा पाहू शकता, कशा प्रकारे हा मुखवटा म्हणजे बनवलेला होता तो आणि किती छान असं त्याच्यावरती काम केलं होतं. म्हणजे त्यावेळेसची खरंच मावळे म्हणजे जी होती त्यांनी खरंच कशा प्रकारे हे बांधकाम केलं असं आपण विचारात पण घेऊ शकत नाही. ही सुंदर अशी राजगडावरील सूर्यास्त, म्हणजे ज्यावेळेस सूर्यास्त होतो त्यावेळेस राजगड हा अजूनही छान खुलून दिसतो, हेच या तुम्हाला या फोटोमधून दिसून येत असेल. इथून आता आमचा परतीचा प्रवास सुरू झाला आहे. पण आता राजगडावरून परत निघण्याची इच्छा तर होत नाही आहे, पण आता संवर्धन आमचं मोहीम पूर्ण झालेली आहे, त्यामुळे आता आम्हाला निघावं लागणार, निरोप घ्यावा लागणार आम्हाला राजगडावरून. तर तुम्ही ह्या म्हणजे फोटोमधून, व्हिडिओमधून पाहू शकता कशा प्रकारे ही मोहीम आम्ही म्हणजे फत्ते केली. तर ह्याच्यावरून मला फक्त एकच म्हणायचं आहे की आम्ही जी मोहीम करतो, म्हणजे जे संवर्धन किंवा मोहीम काय असेल ते करतो, तर ही मोहीम करण्याची गरज आम्हाला पडते का?
कारण फक्त एकच, आपल्यासारखी लोकं तिथे येतात, गड किल्ल्यांवरती येतात, फिरतात, खायला आणतात, प्यायला आणतात, पण त्यांना ते खाल्लं पिल्लं ती तुम्ही बॉटल आणताय, तुम्ही रॅपर आणताय, बिस्किटं आणतायत, गोळ्या आणतायत, मग रॅपर तुम्ही गडावरतीच टाकताय. जर हेच रॅपर तुम्ही तुमच्या बॅगेत ठेवून परत तुमच्या घरी गेल्यावरती डस्टबिनमध्ये टाकलं किंवा बॅगेत ठेवल्यानंतर घरी टाकलं, घरी नेऊन टाकलं तर काही बिघडेल? म्हणजे त्यांनी आमची कामगिरी तरी कमी होऊ शकते ना. म्हणजे मोहिमेची गरज नाही लागणार गडांवरती. निदान तेवढ्या ह्याच्यामध्ये जर आपण गड संवर्धन करू शकतो किंवा काय. पण जर लोकांनीच असा कचरा केला किंवा घाण केली तर अशा घाण करण्यामुळं मग आपला इतिहास कसा जोपासला जाईल? आपण आपल्या पुढच्या पिढीला तरी काय दाखवणार आहोत की हां, हेच आपले गडकिल्ले, हाच आपला इतिहास, यावरती काय काय घडून गेलं हे कसं दाखवणार आहोत? आणि तुम्ही इथे बघू शकता की किती घाण, म्हणजे किती कचरा, सगळे बॉटल हे ते, म्हणजे पूर्ण घाण करून ठेवलेली आहे इकडे. म्हणजे हे पटतंय का आपल्याला बघूनसुद्धा तरी? फक्त एकच म्हणेल, सह्याद्री जपा, आपले गडकिल्ले जपा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
येता निज धामी कोणी, विठ्ठल विठ्ठल बोलावाणी, विठ्ठल विठ्ठल.